नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र चालू घडामोडी दोन हजार पंचवीस महत्त्वपूर्ण प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीस साली प्रजासत्ताक दिनी मुख्य अतिथी कोण होते? मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये आपला जो प्रजासत्ताक दिन झाला तिथे मुख्य अतिथी कोण होते? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत जो बायडन, इमॅन्युएल मॅक्रॉन, व्लादिमीर पुतीन, Fumio Kishida. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये प्रजासत्ताक दिनामध्ये मुख्य अतिथी हे कोण होते? तर Emmanuel Macron. Option number B या ठिकाणी योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे जे आहेत ते फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत. कुठले? फ्रान्स या देशाचे राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीस चे मुख्य आयोजन भारतात कोठे झाले? आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीस चे आयोजन भारतामध्ये कुठे झाले? तर बघा मित्रांनो, लखनौ, श्रीनगर, पुणे आणि जयपूर. योग दिवस आपण कधी साजरा करतो? आपण आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करतो एकवीस जून. तर कुठे साजरा केला? श्रीनगर येथे, जम्मू काश्मीर येथील श्रीनगर येथे साजरा करण्यात आला. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य कोणते बनले आहे? भारतातील शंभर टक्के साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर बघा मित्रांनो, मिझोराम, केरळ, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, शंभर टक्के साक्षर राज्य हे कोणतं आहे? तर मिझोराम. मिझोराम हे या ठिकाणी शंभर टक्के साक्षर राज्य आहे. आणि त्याचबरोबर केरळ, केरळ हे चौऱ्याण्णव टक्के साक्षर राज्य आहे. केरळ किती आहे? चौऱ्याण्णव टक्के. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक जागा या भाजप या पक्षाने जिंकल्या. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या पद्मभूषण पुरस्कारात महाराष्ट्रातील कोणाला सन्मानित करण्यात आले? दोन हजार पंचवीसच्या पद्मविभूषण पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील कोणाला सन्मानित करण्यात आले? बघा मित्रांनो, लता मंगेशकर, अजय देवगण, रतन टाटा, सचिन तेंडुलकर. तर मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं रतन टाटा. रतन टाटा यांना पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित आले आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या कायदे परिषद बैठकीचे आयोजन महाराष्ट्रात कोठे करण्यात आले? दोन हजार पंचवीसमध्ये जी कायदे परिषदेची बैठक झाली त्याचे आयोजन महाराष्ट्रामध्ये कोठे करण्यात आले? आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही जी कायदे परिषदेची बैठक झाली त्याचे आयोजन आपल्या नागपूरमध्ये करण्यात आले होते. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचा पहिला सेमीकंडक्टर प्लांट महाराष्ट्रात कोठे आहे? भारताचा पहिला सेमीकंडक्टर प्लांट महाराष्ट्रात कोठे आहे? आपल्याकडे ऑप्शन मित्रांनो, पुणे, ना कोल्हापूर, सोलापूर आणि नागपूर. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? तर नागपूर. नागपूर येथे भारताचा पहिला सेमीकंडक्टर प्लांट आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय ठेवले गेले आहे? मित्रांनो, उस्मानाबाद जो जिल्हा आहे त्याचं नामांतरण करण्यात आलेलं आहे. त्याचं नवीन नाव काय आहे तर बघा, अंबरनाथ, धाराशिव, अहिल्यानगर आणि उस्मानाबाद. तर मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव हे धाराशिव हे आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एल विजेता संघ कोणता आहे? तर डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचे आयोजन झाले होते मित्रांनो, त्यामध्ये मुंबई इंडियन्स या संघाने विजय मिळवला आहे. तर मुंबई इंडियन्सने आतापर्यंत दोन वेळा आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने आतापर्यंत एक वेळा विजय प्राप्त केलेला आहे मित्रांनो. आणि महिला प्रीमियर लीग म्हणजे डब्ल्यू पी एलची सुरुवात दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. कधी? दोन हजार तेवीसमध्ये. नेक्स्ट, दोन हजार पंचवीस मधील गणेशोत्सव राज्यस्तरीय मुख्य थीम कोणती जाहीर केली होती? तर मित्रांनो, गणेशोत्सवमध्ये राज्यस्तरीय मुख्य थीम कोणती जाहीर केली होती? तर बघा, जलसंवर्धन, डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत, ग्रीन एनर्जी. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे? जलसंवर्धन ही जी थीम आहे ती गणेश उत्सवामध्ये राज्यस्तरीय मुख्य थीम म्हणून जाहीर केली होती. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी कल्याण योजनेसाठी किती कोटींचा निधी जाहीर झाला? तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी कल्याण योजनेसाठी किती कोटींचा निधी जाहीर करण्यात आला? एकूण दहा हजार कोटींचा निधी हा मंजूर झालेला आहे. किती? दहा हजार कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेली महाराष्ट्रीयन गायिका कोण आहे? दोन हजार पंचवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार प्राप्त करणारी महाराष्ट्रातील गायिका. तर बघा मित्रांनो, शिल्पा राव, फाल्गुनी पाठक, कविता सेठ आणि शीतल महाजन. तर याचं योग्य उत्तर काय होईल मित्रांनो? फाल्गुनी पाठक यांना दोन हजार पंचवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार भेटलेला आहे. नेक्स्ट पुरस्कार नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन किती रुपयापर्यंत वाढवली आहे? तर याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो, दोन हजार रुपये वाढवलेले आहेत. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाने दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केलेल्या नवीन हेल्पलाईनचे नाव काय आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत सुरक्षा दोनशे सत्तेचाळीस, मिशन क्रांती, महिला सुरक्षा डायल एकशे बारा आणि आपला मित्र. तर याचं योग्य उत्तर काय होईल मित्रांनो? महिला सुरक्षा डायल एकशे बारा हे जे नवीन हेल्पलाईन नंबर आहे ते महाराष्ट्र पोलीस दलाने सुरू केलेलं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एशियन गेम्स दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रातील किती खेळाडूंनी सुवर्णपदक जिंकले? एशियन गेम्स दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रातील किती खेळाडूंनी सुवर्णपदक जिंकले? तर पाच, सात, तीन आणि नऊ. तर बघा मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या आशियन स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये महाराष्ट्रातील सात खेळाडूंनी या ठिकाणी सुवर्णपदक जिंकले होते. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये निधन झालेल्या प्रसिद्ध उद्योगपती कोण होते? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत एलॉन मस्क, मुकेश अंबानी, रतन टाटा. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस ऑक्टोबर दोन हजार दस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सॉरी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी रतन टाटा यांचा मृत्यू झालेला होता. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, शिवनेरी किल्ला या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये कोणता महत्त्वाचा उत्सव साजरा झाला? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांची एक तीनशे पंच्याण्णवी जयंती, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, जागतिक वारसा दिन आणि महाराष्ट्र दिन. तर मित्रांनो, शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरा करण्यात आली एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रिक हायवे कुठे सुरू झाला? महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रॉनिक हायवे कुठे सुरू झाला? तर बघा मित्रांनो, मुंबई पुणे, नाग नागपूर पुणे, ना मुंबई नाशिक आणि नाशिक औरंगाबाद. तर याचं योग्य उत्तर काय आलं मित्रांनो? मुंबई पुणे हा जो हायवे आहे तो इलेक्ट्रिक हायवे म्हणून सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाची दोन हजार पंचवीसमध्ये नवीन घोषणावाक्य काय जाहीर केले आहे? महाराष्ट्र पोलीस दलाने दोन हजार पंचवीसमध्ये नवीन जे घोषणावाक्य जाहीर केलं आहे ते कोणतं आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत सेवा सुरक्षा शांती, सत्य सेवा सुरक्षा, सेवा सत्य बलिदान, क्रांती सेवा सुरक्षा. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो सत्य सेवा सुरक्षा, ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, पंतप्रधान किसान मानधन योजनामध्ये दोन हजार पंचवीस पासून लाभार्थी शेतकऱ्यांचे वयोमर्यादा किती ठेवण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, जी पंतप्रधान किसान मानधन योजना आहे त्याचे जे वयोमर्यादा आहे ती या ठिकाणी किती ठेवण्यात आलेली आहे? तर अठरा ते साठ, अठरा ते सत्तावन्न, वीस ते पासष्ट, अठरा ते पंचावन्न. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे या ठिकाणी? अठरा टू सिक्स्टी. त्यामुळे ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील म्हैसाळ प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रातील म्हैसाळ प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. याचं योग्य उत्तर काय होईल? तर सांगली. सांगली या जिल्ह्यामध्ये म्हैसाळ प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये FIFA World Cup under seventeen स्पर्धेचे आयोजन भारताच्या कोणत्या शहरामध्ये झाले? FIFA World Cup under seventeen जो आहे त्याचे आयोजन कोणत्या शहरामध्ये झाले? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत, ऑप्शन नंबर ए आहे मुंबई, ऑप्शन नंबर बी आहे गुवाहाटी, ऑप्शन नंबर थ्री आहे नवी दिल्ली, ऑप्शन नंबर चार आहे कोलकाता. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? नवी दिल्ली. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेली जलजीवन सुरक्षा योजना कुणासाठी आहे? जलजीवन सुरक्षा योजना ही सुरुवात करण्यात आलेली आहे ती कुणासाठी आहे? तर बघा मित्रांनो, शेतकरी, विद्यार्थी, महिला आणि गरीब कुटुंब. जलजीवन सुरक्षा जी योजना आहे ती शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? याचं बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत वसंत आबाजी डहाके, संजय आवटे, शरणकुमार लिंबाळे आणि भारती बापट. तर याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो शरणकुमार लिंबाळे यांना दोन हजार पंचवीसमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट आणि लास्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केलेली कर्मयोगी योजना कोणासाठी आहे? महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केलेली कर्मयोगी योजना कोणासाठी आहे? तर बघा मित्रांनो, बेरोजगार युवक, शेतकरी, महिला बचत गट आणि पोलीस कर्मचारी. तर याचं जे योग्य उत्तर होईल ते बेरोजगार युवक हे आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर ए.
हे होते मित्रांनो सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे चालू घडामोडीचे टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन. Video तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.